नाही नाही, ते काय ते माणूस आहे का त्याच्यावर तर उत्तर देणं किंवा प्रतिक्रिया देणं सुद्धा योग्य नाही, कारण जो कायद्यात पायदळी तुडवतो असल्या माणसाबद्दल आम्हाला आता बोलायची इच्छा बी नाही राहिली. जो महापुरुषाच्या जाती काढतो, आज धनगर आरक्षणाच्या बाबतची स्पष्ट भूमिका करमणूक करत नाही, सभेला मात्र लोक धनगर बांधवांचे लागतात गर्दी करायला आणि त्यांचेच प्रश्न स्पष्टीकरण द्यायचं नाही. जो शेतकऱ्यांच्या लेकरांच्या विरोधात आरक्षण देऊ नका म्हणून बोंबलतो आणि घटनेच्या पदावर बसल्यास जातीवाद करून जाती तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतो, अशा माणसांबद्दल काय बोलायचं? त्यांनी जायला नाही पाहिजे, कारण उगाच त्या जमिनीवाल्याच्या मागं याची साडेसाती लागेल सगळी. कारण हा माणूस म्हणजे पनोती असल्यासारखा खेळ आहे, चांगला नाही आणि त्यामुळं त्यांच्याबद्दल बोलणं आम्हाला नकोच वाटतं, कारण ते त्याला महत्त्व द्यायची गरज नाही.
आता पंचनाम्यामुळे नुकसानीचा अंदाज येईल आणि सर्व ठिकाणी जर अशा प्रकारे लोकप्रतिनिधी किंवा मंत्री आलेच नाही तर याचा अंदाज नेमका कसा कसा येईल सरकारला?
मंत्री गेल्यावरच शेतकऱ्यांचं चांगलं होतं असं काय नाही. प्रशासन आहे ना, प्रशासनाने पंचनामे करायला पाहिजे. हो का पंचनामे करतो का तिथं जाऊन? हे जातो त्यांचंच वावर तोडून माघारी येतो, ते जातो कशाला तिथं? प्रशासन आहे ना, प्रशासनाने पंचनामे करून तातडीनं अहवाल द्यायचा आणि शेतकरी वाचवायचा. आणि सरकारला विनंती, शेतकरी वाचवा, त्याला मरू देऊ नका. त्याला निसर्गाने घेरलेलं आहे, सुरुवातीला येत नाही, नंतर आला पिकं इकडून तिकडून, तर पिकं हातातून चाललेत, पुरता घायाळ झाला आता शेतकरी. शेतकऱ्याला जास्तीची मदत सरकारनं तातडीनं करायला पाहिजे आणि ते तातडीनं करा ही विनंती सरकार.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.
तर मंडळी, हे आहेत मनोज जरांगे पाटील. छगन भुजबळ यांना मनोज जरांगे पाटील यांनी पनौती म्हणलेलं आहे. छगन भुजबळ यांनी आज नुकसानग्रस्त भागाच्या पाहणी दौऱ्याची आखणी केलेली होती. मंत्री छगन भुजबळ आज अवकाळी पावसामुळे जे नुकसान झालंय, जे नुकसानग्रस्त बांधव आहेत यांच्या भागाच्या पाहणी दौऱ्यावरती ते गेले होते. तर छगन भुजबळाच्या पाहणी दौऱ्याला नाशिकच्या येवला तालुक्यातून सोमठाणा या गावातील सकल मराठा समाज बांधवांनी विरोध केला. यावेळी गाड्यांच्या ताफ्याला त्यांनी पाठ दाखवली आणि काळे झेंडे दाखवले. भुजबळ गो बॅक अशा घोषणा देण्यात आल्या. आणि याविषयी मनोज जरांगे पाटील यांना विचारलं असता छगन भुजबळ हे पनौती आहे, उगाच शेतकऱ्यांच्या मागे साडेसाती लागेल अशा शब्दात जरांगेंनी भुजबळ यांना टोला लगावला आहे. छगन भुजबळ यांना जरांगे पाटील यांनी हा टोला लगावलेला आहे. त्यांनी छगन भुजबळ यांना पनौती म्हटलेला आहे. याआधी देखील मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ यांच्याबद्दल अशाच पद्धतीचे उद्गार काही वेळा काढलेले होते. आज त्यांनी त्यांना पनौती म्हणत आणखी एका नवीन वादाला सुरुवात केलेली आहे.
मनोज जरांगे पाटील आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये गेल्या कित्येक दिवसांपासून हा वाकयुद्धाचा प्रकार सुरू आहे, आपण तो पाहिलेला आहे आणि यावरून आता असंख्य वेळा ही हल्लेबोल करण्यात येते. एकमेकांवरती हल्ला प्रतिहल्ला हा कायमस्वरूपी होताना आपल्याला दिसतोय. यामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी यापूर्वी 3 दौरे केलेले आहेत, संपूर्ण maharashtra ते पिंजून काढत आहेत आणि आता 1 डिसेंबरपासून ते पुन्हा चौथ्या दौऱ्यावर आहेत. आणि अशा वेळेस आता मंत्री छगन भुजबळ हे सध्या मंत्री आहेत आणि त्यांचा जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये अवकाळी पाऊस झाला, त्यानंतर नुकसान झालं आणि अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावरती छगन भुजबळ हे दौऱ्यासाठी गेले असता तेथील काही नागरिकांनी, मराठा समाजातील नागरिकांनी, सकल मराठा समाज बांधवांनी हा विरोध त्यांना दाखवलेला आहे. आता मनोज जरांगे पाटील हे चौथ्या दौऱ्यावरती आहेत आणि यावेळेस आता त्यांचा चौथा दौरा हा उद्यापासून सुरू होतोय. उद्यापासून ते चौथ्या दौऱ्यावर जाणार आहेत आणि उद्या म्हणजेच 1 डिसेंबर रोजी त्यांची जालना येथे भव्य अशी सभा पार पडते आहे. जवळपास 16 JCBमधनं फुले उधळण्यात येणार असं या सभेच्या निमित्ताने सांगण्यात येत आहे. तर ही सभा उद्या जालना येथे पार पडणार आहे आणि या सभेच्या निमित्ताने आता मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा संपूर्ण उर्वरित ज्या ठिकाणी त्यांचा दौरा झालेला नव्हता अशा ठिकाणी ते आता आपल्या दौऱ्याला सुरुवात करणार आहेत. त्याची सुरुवात ही जालन्यापासून होणार आहे, मग ते विदर्भात जाणार आहेत आणि विदर्भातील काही ठिकाणी त्यांचा दौरा होणार आहे आणि त्यानंतर इतर ठिकाणी देखील त्यांच्या सभा ह्या उद्यापासून सुरू होणार आहेत. तर आता अशा वेळेस ज्या वेळेला मंत्री छगन भुजबळ यांच्या ताफ्याला, यांच्या दौऱ्याला सकल मराठा समाजातील बांधवांनी विरोध केला, तशाच पद्धतीचा काही विरोध हा OBC बांधवांकडनं बघायला मिळतोय का, अशा पद्धतीची उत्सुकता आता राजकीय वर्तुळात आणि समाजवर भावनामध्ये निर्माण झालेली आहे. तर मंडळी, छगन भुजबळ यांच्यावरती हा हल्लाबोल मनोज जरांगे पाटील यांनी केलेला आहे. ते आज अंतरवाली सराटीमध्ये होते आणि तिथून त्यांनी हा बाईट प्रसिद्ध केलेला आहे. प्रसारमाध्यमांवरती हा बाईट व्हायरल झालेला आहे आणि याच्या संदर्भातली ही माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.